श्री शाहू छत्रपती अपंग कल्याण संस्था संचलित राजे दिलीपसिंह घाटगे स्मृती निवासी कर्णबधीर विद्यालयात राष्ट्रीय विज्ञान मेळावा संपन्न झाला. पहिली ते चौथी आणि इयत्ता पाचवी ते सातवी या दोन गटात झालेल्या मेळाव्यात जिल्ह्यातील कर्णबधीर शाळा सहभागी झाल्या होत्या. विजेत्या गटाला पारितोषिकं आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. राजे दिलीपसिंह घाटगे स्मृती निवासी कर्णबधीर विद्यालयात राष्ट्रीय विज्ञान मेळावा पार पडला. समाज कल्याण अधिकारी संभाजी पोवार यांच्या हस्ते मेळाव्याचं उद्घाटन झालं. श्री शाहू छत्रपती अपंग कल्याण संस्थेच्या माध्यमातून राजे दिलीपसिंह घाटगे स्मृती निवासी कर्णबधीर विद्यालयानं हा उपक्रम राबवला. कर्णबधीर मुलांमध्ये विज्ञानाची गोडी निर्माण होईल असा विश्वास जिल्हा समाज कल्याण अधिकारी संभाजी पोवार यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला कागलच्या शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे, सचिव निवृत्त कर्नल दिलीपसिंह मंडलिक, संचालक S. A. Kamble, colonel Shivaji Babar, Usha Kulkarni, Ramesh Kamble, L. D. Patil यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.